आज बनवणार आहोत आपण मूग डाळीपासून मस्त असे भजे, क्रिस्पी आणि कुरकुरीत असे भजे बनवणार आहे. त्यासाठी आपण व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. चला तर मित्रांनो, आज बनवणार आहेत मूग डाळीपासून भजे आणि कुरकुरीत भजे बनवणार आहोत. त्यासाठी मूग डाळ दोन तास भिजवून ठेवलेली होती, ती मी घेतलेली आहे स्वच्छ धुवून वगैरे, आणि नंतर आपल्याला ती मिक्सरमधून बारीक करायची आणि थोडीशी मूग डाळ ठेवायची आहे नंतर. चला तर आपण ती मिक्सरमधून बारीक करून घेऊ. थोडी ठेवायची आहे आपल्याला. मूग डाळ बारीक काढलेली आहे मिक्सरमधून, ती आपण एका बोलमध्ये घेणार आहोत. ते आपण सर्व बोलमध्ये काढून घेऊ. सर्व मिश्रण बोलमध्ये काढलेलं आहे आपण. त्यात आपल्याला चिरलेला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, मिरच्या टाकायच्या आहेत दोन चिरलेले, त्यानंतर कोथिंबीर टाकायची, त्यानंतर थोडी डाळ ठेवली होती ते पण पूर्ण टाकायचे आहे आपल्याला त्यात. त्यानंतर आपल्याला हळद, जिरे पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमच तिखट लाल, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, थोडा ओवा क्रश करून हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा सोडा टाकून आपल्याला हे मिश्रण भिजत ठेवायचं आहे. हे दहा मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे मिश्रण.
झाले आहेत दहा मिनटे. हे बघा, असं छान असं पीठ भिजलेलं आहे. चला तर आपण तेल गरम ठेवलेलं आहे क करायला कढईत, ते आपण भजे करायला घेऊ. तर चला तर चला तर तेल पण गरम झालेलं आहे, आपण टाकू भजे, मूग डाळीचे भजी. हे पहा, छान असे झाले आहे मस्तपैकी भजे. मूग डाळीची भजीची टेस्ट ही थोडीफार वेगळी लागते या बेसन पीठ बेसन भज्यापेक्षाही. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. हे पहा, छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नक्कीच. Bye bye.